हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
तर तुम्ही मागील रेकॉर्डिंगमध्ये सांगितल्याप्रमाणे राज्यातनी आणि विविध भागातनी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला दिसलं.
बरोबर.
तर सर, आता बरेच शेतकरी आपल्याला पुढचा अंदाज विचारत होते, म्हणजे डिसेंबर महिन्याचा. डिसेंबर महिन्यामध्ये काय परिस्थिती राहणार, मग डिसेंबर महिन्यामध्ये बी पाऊस राहणार की ढगाळ वातावरण राहणार, या संदर्भात सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
ओके, धन्यवाद. आपण जर पुढचा अंदाज द्यायचं झालं तर सध्या आपल्याला जसं दिसतंय की अंदमान समुद्रामध्ये एक वादळ सेनियार तयार झालेलं आहे, ज्याची खूप चर्चा सोशल मीडियावर झाली होती.
हो. हो. हो.
परंतु केवळ इंडोनेशियाच्या आजूबाजूने जे काही क्षेत्र आहे, ज्याला मलायका असं म्हटलं जातं, या भागामध्ये हे सेनियार चक्रीवादळ तयार झालेलं आहे.
हो. हो.
परंतु त्याचा अरबी समुद्र किंवा बंगालच्या उपसागरामध्ये तसा भारतीय हवामानासाठी काहीही परिणाम होणार नाही आणि ते आजच संपुष्टात येणार आहे.
हां हां.
फक्त एक चक्रीवादळ रेकॉर्ड झालेलं आहे या वर्षामध्ये.
हो. हो.
दुसरी गोष्ट, आता श्रीलंकेच्या जवळ दुसरी एक नवीन सिस्टम तयार होते आणि हे देखील चक्रीवादळात रूपांतर होऊ शकतं जर त्याची गती वाढली तर.
हो.
मात्र त्याविषयीची अजून संदिग्धता आहे, ते होईल की नाही याविषयी अजून हवामान खात्याकडून कुठलाही खुलासा देण्यात आलेला नाही.
बरोबर आहे सर.
आता महत्त्वाची बाब आहे की या दोन सिस्टमचा थोडा भारतावर काय परिणाम होतो, तर भारतामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्या ढगाळ परिस्थितीमध्ये पाऊस देण्याची क्षमता नाही आहे.
हो. हो.
मात्र थोडं दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात एक दोन ठिकाणी अतिशय तुरळक अशा स्वरूपातलं पाऊस झालेला आहे गेल्या आठवड्यामध्ये.
हो. हो.
त्या पलीकडे कुठेही पावसाची नोंद झालेली नाही.
बरोबर.
त्यानंतर आता इथोपियामध्ये जे काही ज्वालामुखी तयार झाला त्याच्यामुळे त्याचे धुराचे लोट हे आकाशामध्ये जाऊन त्याचा देखील भारताच्या उत्तरेकडील हवामानावर परिणाम झालाय.
हो.
हिमालयापर्यंत त्याचा परिणाम आहे आणि तसा त्याचा मुख्य प्रभाव हा चीनवर आहे.
हो.
त्यामुळे त्याचा आपल्याला तसा पाकिस्तान, अफगाणिस्तान किंवा तिकडे इराक वगैरे भागालाही त्याचा परिणाम होऊ शकतो, कारण हे डोंगराळ भाग आहेत आणि याचा उंच भागावर याचा अधिक परिणाम होण्याची शक्यता आहे.
हो.
भारताला तसं घाबरण्यासारखं नाही, कारण याच्यामध्ये विषाणू वायू आहे आणि त्याचा तसा भारताने घाबरण्याचं कारण तशा प्रकारचे व्हिडिओ सोशल मीडियावर आता हवामान अभ्यासक टाकतायत म्हणून त्याचा खुलासा करायचा किंवा त्याच्यात विषारी वायू जरी असला तरी भारतीय हवामानावर त्याचा फार वाईट परिणाम होईल असं वाटत नाही. याचं कारण असं आहे, दोन्ही बाजूला आपल्याला समुद्र आहे आणि समुद्रातून तयार होणारी वाफ ही आर्द्रता निर्माण करते आणि ही धुरातील जे काही दूषित कण आहेत त्यांना परावर्तित करण्याचं काम करत असते.
हो. हो.
आता डिसेंबर महिन्याचा अंदाज द्यायचं झालं तर डिसेंबरमध्ये वादळं कमी तयार होतात, आपला अनुभव आहे.
हो. हो.
परंतु डिसेंबरमध्ये लानिना कंडिशन सक्रिय होत असल्यामुळे थोडं थंडीचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. 6 डिसेंबर पासून पुढे जवळपास 19 ते 20 जानेवारीपर्यंत खूप थंडी राहण्याची शक्यता आहे.
हो.
आणि याच दरम्यान जर WD उत्तर भारतामध्ये येणारे पश्चिमी विक्षोभ जर सशक्तपणे आले तर मात्र आपल्याला एक भीती अशी आहे की मध्य भारतामध्ये गारपीट देखील होण्याची शक्यता आहे.
हो.
कारण या कालावधीमध्ये गारपीट होणार नाही अशा प्रकारचा अंदाज आपण दिलेला होता आणि अजूनही होणार नाही असाच महाराष्ट्रासाठी अंदाज आहे.
हो.
परंतु तरी देखील जर WD भूभागाकडे म्हणजेच मैदानी प्रदेशाकडे आले तर यदा कदाचित काही राज्यांमध्ये गारपीट होईल आणि मग त्याच्यात महाराष्ट्राचा किती भाग असेल याविषयी अजून निश्चितता आलेली नाहीये.
हो.
जसं ते अंदाज निश्चित होतील शेती माझी प्रयोगशाळेच्या माध्यमातून आपण त्याविषयीचा अपडेट देत राहू.
बरोबर सर. हो.
त्यामुळे आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी थंडीला तयार राहायचंय.
बरोबर सर.
अतिशय चांगल्या प्रकारची थंडी, पिकांना पूरक अशा प्रकारची थंडी राहील.
हो.
त्या एकच आहे की लानिना कंडिशन कमी कालावधीमध्ये तयार होत असल्यामुळे या थंडीचा थोडा त्रास आपल्याला जनावरांना, वृद्ध माणसांना आणि पिकांना देखील होत असतो.
हो हो.
तर त्यामुळे जेव्हा थंडी 10 अंशापेक्षा खाली जाईल तेव्हा सगळ्यांनी त्या संदर्भामध्ये योग्य ती फवारणी पिकांवर घेणं, सर्वांनी स्वतःची काळजी घेणं, जनावरांची काळजी घेण्याचं काम करा.
हो.
पावसाची फार भीती डिसेंबरसाठी बाळगायची गरज नाही, परंतु गारपिटी संदर्भात काही अंदाज आले तर आपण पुढचं रेकॉर्डिंग नक्की घेऊया.
बरोबर सर. आणि सर तुम्ही मागील व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे सांगितलं होतं की राज्यातनी फक्त ढगाळ वातावरण राहणार आणि शेतकऱ्यांना कोणतेही घाबरायचं काम नाही, तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच ढगाळ वातावरण राहिलं, पाऊस कुठेही पडला नाही, फक्त मोजके ठिकाण होते पावसाचे आणि तुम्ही सांगितलं सुद्धा होतं.
बरोबर आहे. हो,
आणि ते आपला व्हिडिओ सर 1 लाख शेतकऱ्यांनी बघितलेला आहे.
फार छान, अभिनंदन त्याबद्दल तुमचं.
हो हो. आणि सर आता शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की हे ढगाळ वातावरण किती दिवस राहणार समजा?
हे 6 डिसेंबर पर्यंत राहणार आहे. 6 डिसेंबर नंतर ढगाळ वातावरण कमी होईल, कारण दोन्ही समुद्रातल्या सिस्टम ह्या कमजोर होण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्याचा काही परिणाम होणार नाही.
हो हो.
मात्र आपल्याला एक 4, 5, 6 तारखेला सोलापूर दक्षिण, सांगली दक्षिण आणि कोल्हापूरच्या काही भागात हलका शिडकावा होण्याची शक्यता राहील.
हो. हां हां हां. बरं सर, यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून मान्सून 2026 विषयी अंदाज दिला होता आणि शेतकऱ्यांना ते खूपच आवडलेला आहे. म्हणजे ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला अशा चांगल्या कॉमेंट केलेला आहे की एक नंबर अंदाज सर, धन्यवाद सर, असे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपल्याला कॉमेंट केलेलं आहे त्या व्हिडिओवरती.
बरं बरं, धन्यवाद.
हो
त्याबद्दल आपण शेतकऱ्यांचे आभार मानूयात.
हो. तर ओके ओके.
आणि तुमचा एक मला असा उपयोग होतोय की तुमच्याकडे मी जे रेकॉर्डिंग देतो ते रेकॉर्डिंग गुगलवरून काही लोक वापरत आहेत.
हो
ते कोण आहेत मला त्याचा काही परिचय नाही, परंतु मोठी बातमी अगदी आणि अतिशय सकारात्मक बातमी प्रसारित होते, त्यामुळे आपल्या अंदाजासाठी ते फार चांगली गोष्ट.
हो, बरोबर सर. आणि जे कोणी ते अंदाज टाकत असेल त्यांनी आपल्या चॅनलवरती कमेंट किंवा त्यांचा मोबाईल नंबर टाकला तरी चालेल, आपण तुम्हाला नक्की शेअर करू.
हो, त्यांचा परिचय जर आपल्याला झाला तर चांगलं राहील, परंतु अतिशय चांगला अंदाज आपला ते प्रसारित करतायत गुगल न्यूजवर.
हो, बरोबर सर. आता सर बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून हे सुद्धा प्रश्न विचारण्यात होता की तुम्ही मान्सूनचा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून कधी अंदाज जाहीर करणार?
आपण 26 जानेवारी ही आपली तारीख फिक्स आहे आणि त्याच तारखेला आपण तो करणार, कारण तोपर्यंत सगळे घटक हे किती अनुकूल आहेत प्रतिकूल आहेत ते आपल्याला माहीत होतं आणि मग अंदाज ठामपणे देणं शक्य होतं.
हो हो,
त्यामुळे आपण 26 जानेवारीला तो अंदाज देऊ.
बरोबर सर. आणि सर थोडक्यात तुमच्या चॅनलविषयी तुम्ही शेतकऱ्यांना सांगावे सर.
शेती माझी प्रयोगशाळा हा माझा मुख्य चॅनल आहे. याचे 2,13,000 सबस्क्रायबर आहेत.
हो,
5 वर्ष मी यावर अंदाज देत असतो आणि जवळपास शेतकऱ्यांचा या चॅनलवर खूप विश्वास आहे आणि मला समाधानकारक अशा प्रकारचे व्ह्यूज या चॅनलवर येत असतात.
बरोबर. हो,
शिवाय मी आठवड्याला एक अंदाज माझ्या ब्लॉग चॅनलवरून डॉक्टर मच्छिंद्र बांगर ब्लॉग नावाच्या चॅनलवरूनही देत असतो आणि तिथेही लाखात व्हिडिओ आपले जातात.
बरोबर सर.
त्यामुळे तिथेही शेतकरी मला खूप चांगला सपोर्ट करतात आणि मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा ऋणी आहे, कारण आपल्या अंदाजावर त्यांचा विश्वास आहे, त्यांनी घेतलेल्या आपल्या अंदाजासंदर्भातले 5 वर्षाचे अनुभव आहेत.
हो
त्यामुळे आपण त्यांचे आभार मानतो, कारण त्यांनी आपल्याला खूप भरभरून साथ दिलेली आहे. जेव्हा जेव्हा मी तुम्हाला रेकॉर्डिंग दिलंय तेव्हा देखील शेतकऱ्यांनी आपल्याला भरभरून तुमच्या चॅनलला सपोर्ट केलेला आहे.
हो, बरोबर सर.
त्यामुळे आपण शेतकऱ्यांचे नेहमी ऋणी राहू आणि आपले योग्य ते अंदाज वेळच्या वेळी त्यांना पोहोचते करण्याचं आपण काम करू.
हो, बरोबर सर. आणि शेतकऱ्यांना सर तुम्ही एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.